नमस्कार. जीवन जगण्याची कला या विचार मालिकेमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण जीवनामध्ये आनंदाचे रहस्य समजावणारी एक कथा समजून घेणार आहोत. ही कथा the alchemist या पुस्तकातील आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत पाउलो कोएलो. एका दुकानदारानं आपल्या मुलाला आनंदीपणाचं गुपित शिकवण्यासाठी एका ज्ञानी माणसाकडे पाठवलं. चाळीस दिवस वाळवंटातून प्रवास केल्यानंतर एका सुंदर किल्ल्यामध्ये तो मुलगा पोहोचला. इथेच तो ज्ञानी मनुष्य राहत असायचा. मुलानं त्या ज्ञानी मनुष्याची भेट घेतली आणि आपल्या येण्याचा हेतू सांगितला. त्या ज्ञानी माणसानं सगळं ऐकून घेतल्यानंतर आनंदीपणाचं रहस्य लगेच सांगण्यासाठी आपल्याकडे वेळ नसल्याचं सांगितलं. मुलानं दोन तास किल्ल्यामधून फेरफटका मारावं आणि मग यावं असे त्याने सुचवले. पण फेरफटका मारत असताना तू एक काम करावंस अशी माझी इच्छा आहे, असं तो ज्ञानी मनुष्य म्हणाला. त्या ज्ञानी मनुष्याने त्या मुलाला एक चमचा दिला. त्या चमच्यामध्ये तेलाचे दोन थेंब टाकले. मग त्याने त्या मुलाला सांगितलं की जेव्हा तू फेरफटका मारत असशील तेव्हा हा चमचा तू तुझ्याबरोबर ठेव, पण खबरदारी अशी घे की यातलं तेल जराही सांडता कामा नये. मुलानं तो चमचा घेतला आणि राजवाडा पाहायला सुरुवात केली. कितीतरी कितीतरी जिने चढताना आणि उतरताना त्यानं आपलं सगळं लक्ष चमच्याकडेच ठेवलं होतं. दोन तासानंतर मुलगा त्या ज्ञानी माणसाकडे परतला. त्यावर ज्ञानी माणसाने त्याला काही प्रश्न केले. दिवाणखान्यात लावलेले सुंदर नक्षीदार पडदे पाहिलेस की नाही? जी बाग करण्यासाठी माल्याला सलग दहा वर्षे मेहनत घ्यावी लागली तिचं सौंदर्य पाहिलंस की नाही? माझ्या ग्रंथालयात असणारी सुंदर सुंदर पुस्तके पाहिलीस की नाही? ज्ञानी माणसाच्या या प्रश्नावर तो मुलगा काही उत्तर देऊ शकला नाही. त्या मुलाला ओशाळल्यासारखं झालं आणि त्याने कबूल केलं की यापैकी त्याने काहीही पाहिलं नाही. त्याचा हेतू फक्त एकच होता, तो म्हणजे चमच्यातलं तेल सांडू न देणं. यावर ज्ञानी मनुष्य त्या मुलाला म्हणाला की मग परत जा आणि हे सगळं पाहून ये. ज्या माणसाचं घरच तुला माहीत नाही त्याच्यावर तू विश्वास कसा ठेवणार, असं तो ज्ञानी मनुष्य म्हणाला. मुलानं निश्वास टाकला, चमचा उचलला आणि राजवाडा पाहायला निघाला. यावेळेला त्यानं छतावरचं नक्षीकाम पाहिलं, बाग पाहिली, सभोवताली पसरलेले डोंगर पाहिले, फुलांचं सौंदर्य पाहिलं. ज्या रसिकतेनं सगळ्या गोष्टींची निवड केली होती त्या रसिकतेचा त्यानं आस्वाद घेतला. परत आल्यानंतर त्यानं ज्ञानी माणसाला सगळ्या सौंदर्याविषयी सविस्तर सांगितलं. आता ज्ञानी माणसाने पुन्हा प्रश्न केला, मी तुला जपून ठेवायला सांगितलेले तेलाचे दोन थेंब कुठे आहेत? त्यावर मुलानं पाहिलं की चमच्यामधलं तेल कधीच पडून गेलं होतं. त्यावर ज्ञानी मनुष्य म्हणाला, बाला, मी तुला फक्त एकच सल्ला देऊ शकतो.
जगातल्या सगळ्या आश्चर्यकारक आणि सुंदर गोष्टी बघत असताना चमच्यातल्या तेलाचा कधीच विसर पडू न देणं हेच आनंदीपणाचं रहस्य आहे. आता ही गोष्ट आपल्याला काय शिकवते की जीवन जगत असताना आपल्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य यांचा विसर पडू देऊ नका आणि त्याचबरोबर जीवनाचा आनंद घेणेही सोडू नका. आपल्याला जीवनात दोन्ही गोष्टी साधता आल्या पाहिजेत. जीवनात आपली काही कर्तव्य आहेत ते विसरून चालणार नाही. केवळ खा, प्या, मजा करा याच्या धुंदीत राहून कर्तव्य विसरू नका ही पहिली गोष्ट ध्यानात घ्यायची आहे. आणि केवळ कर्तव्य पूर्ण करण्याच्या गडबडीत जीवनातल्या आनंदाकडे दुर्लक्ष करता कामा नये, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. दोन्ही गोष्टी साधता आल्या म्हणजे आपल्याला जीवन जगता आलं. धन्यवाद.